तर हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं रावडी बबली यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज पण आम्ही आमदार निवासमध्येच आहोत आणि बघा, आम्हाला इथे आल्यानंतर समजलं की इथे नागपूरमध्ये डॉली की टपरीची चाय जी आहे ती इथे मिळते. तर चला, आता आपण जात आहोत डॉली की टपरीवरती. तर काल संध्याकाळी आणि काल दुपारी पण आम्ही त्याच्या टपरीवरती जाऊन आलो, पण तो काय आम्हाला मिळाला नाही. पण रात्री भेटला तेव्हा आमच्या मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हते. तर मित्रांनो, आता फ्रेश होऊन त्याला आम्ही टाईम दिलेला, त्याला सांगितलं होतं का प्लीज डॉली भाई, एवढ्या वेळेस रिक्वेस्ट आहे का 12:30 1पर्यंत या म्हणून. तर गाईज बघा, आता उशीर झालेला आहे, सर्वजण जे आहेत ते फटाफट जात आहेत. तर चला, आपण पण निघूया आणि भेटूया डॉली की टपरी चायवरती. Bye bye. तर गाईज बघा, मी जो आधी ड्रेस घातलेला, अजय बोलले का मला ड्रेस चेंज कर, त्यामुळे मी ड्रेस जीन्स टॉप काढला आणि पंजाबी सूट घातलेला आहे. तर चला, उशीर होत आहे, सर्वजण गेलेले आहेत पुढे. तर आपण आता भेटूया डॉली चायवालेच्या टपरीवरती. Bye bye. तर गाईज, आम्ही आहोत आता ऑटोमध्ये. हे बघा, आम्ही तिघी जणी आणि आम्ही जात आहोत डॉलीची टपरी बघण्यासाठी. तर नक्कीच तुम्हाला ही डॉली जो आहे तो आवडेल. नागपूरमध्ये फेमस झालाय डॉली टपरी चायवाला. तर आपण त्याच्याच दुकानावरती आता जात आहोत. चला, भेटूया आपण.
आपल्या कोर्ट सारखंच आहे बाहेर.
बाहेरून तर सेम आपल्या पालघर सारखं.
पालघरचं कोर्ट पण मोठं आहे आमचं.
हे बघा, डॉली चायवाल्याची टपरी, पण तो नाहीये सध्या इथे. त्याच्या लोकेशनवरती जे आहेत ते आम्ही आलेले आहेत. त्यांच्या स्टाईलमध्येच मला चहा घ्यायची होती.
चष्मा दो.
कौन सा दिखाओ ना, लड़की को जो आएगा वो दिखाओ. हाँ, तक से तिकडे जा. क्या हुआ?
वीडियो बनाइए, वीडियो आप बनाइए, कोई दिक्कत नहीं.
नहीं नहीं, कोई बात नहीं, मेरी लड़की का बना रही हूँ. ब्लैक में नहीं चाहिए उसको.
ये कलर दो.
व्हाइट चाहिए, व्हाइट.
सफेद चाहिए, हाँ?
ए, माझ्या परीला पण एक गॉगल.
घे ना.
इसको भी देना है.
कार्टून जैसे लग रही है.
बच्चों को गॉगल ऐसी आती है.
डॉली चायवाल्याची टपरी, बिल गेट्सचे बॅनर वगैरे खूप छान. बाकी त्यांचे जे वर्कर्स आहेत ते इथे काम करतात. एनी टाइम जे आहे तिथे एवढी गर्दी असते बघा त्यांच्यासोबत फोटो घेण्यासाठी. तशीच मी पण वेट करत आहे. हे बघा, डॉली चायवाल्याच्या बाजूला दुकान आहे.
चष्म्याचं. आणि तक्षू आणि परीने मस्त घेतलेला आहे चष्मा.
गॉगल जाशील.
डॉली चायवाल्यासोबत बघा फोटो घेण्यासाठी एनी टाइम जी आहे ती एवढी गर्दी असते. आणि मी पण आज इथे वेट करत आहे, पण ते बोलले 1:30-2 वाजता येतील आणि 6 वाजता फोटो देतील, कारण की ते कामा नाही सॉरी 6च्या आत जे आहे ते फोटो देतील आणि मग त्याच्यानंतर जे आहे ते कामाला लागतील. त्यामुळे मला जे आहे ते 6च्या आतच यायचं आहे इथे. खूप आनंद झाला मला इथे येऊन खरंच.
बरं वाटलं जरा, म्हणजे नागपूरमध्ये आल्यानंतर काहीतरी मनासारखं झालं.
आणि आपला काहीतरी फेमस झालेल्या व्यक्तीला भेटलं तर खूपच आनंद झाला मला खरंच.
दोनों का 40.
आता भेटणारच आहोत आम्ही त्यांना.
आणि
बॅक साईडला जो आहे तो डॉलीभाई उभा आहे, बघूया आता कधी येतात या साईडला. चला तोपर्यंत तुम्ही हे करा, प्रतीक्षा.
डॉली भाई, डॉली भाई का चाय दिखा देना.
गाईज बघा ही आहे डॉलीची टपरी. ही बघा गाईज, ही आहे डॉलीची टपरी. डॉली चायवाला नागपूरमध्येच राहतो. आलेला आहे थोड्याच वेळामध्ये इथे, बघूया आपण किती वेळामध्ये येतो तो. सगळं नाही करेल.
जा बबली, बबली जा, बबली जा.
जय भीम डॉली भाई, जय भीम डॉली भाई. तर गाईज बघा डॉली आलेला आहे चहा विकण्यासाठी. भेटला, खूप आनंद झाला, खरंच छान वाटलं.
डॉली भाई स्टाइल में जा रहा, मैं भी जाऊंगा.
त्याच्यातच घे, त्याच्यात.
चलो
अरे माझ्यासोबत
बघा अजय जात आहेत आता, वेटिंग वरती आहे, फारच गर्दी होती त्याला.
हे बघ गर्दी किती आहे.
एक मिनिट अजय येतोय मी.
एक
फायनली वेळ आलेली आहे फोटो काढायची.
फोटो काढू.
हे बघ इकडे डॉली भाऊची कॅन्टीन.
सर्वजण बघा वाट बघून आहेत डॉली कधी येईल म्हणून चहा प्यायसाठी. सगळ्यांनी गर्दी केलेली आहे बघा मित्रांनो, इथे सगळ्या लोकांनी गाईज बघा खूप गर्दी केलेली आहे सर्वांनी. आणि अजयचा तरी फोटो काढला, माझा तर म्हणजे फोटो नाही काढला, आम्ही सर्वांनी हेच घेतलं. डॉलीला आवडत नाही व्हिडिओ वगैरे घेतलेला, तो बोलतो फोटोच घ्या नॉर्मल. आणि तरी पण मी व्हिडिओ घेतलेला आहे, दाखवलेला आहे, सर्व जबरदस्ती व्हिडिओ काढलेला आहे. त्याला कामाच्या वेळी व्हिडिओ वगैरे काढणं त्याला आवडत नाही, पण चांगली गोष्ट आहे का त्याने आमच्यासाठी वेळ दिला. रात्री आम्ही त्याला सांगितलं होतं डॉलीबाई आम्हाला 1 वाजता येऊन फोटो पाहिजेत, तर त्याने पण त्याचं जे प्रॉमिस होतं ते पूर्ण केलं. खूप आनंद झाला मला.
नागपूरमध्ये डॉलीला भेटून. तर तुम्हाला पण नक्की बरं वाटलं असेल.
आणि रस्त्यावरच आहे तो पण.
आणि रोडवरतीच आहे मित्रांनो, जास्त लांब यायची गरज नाही, कोर्टाच्या बाजूलाच आहे डॉलीची टपरी आहे बघा. आणि खूप लोकांनी गर्दी केलेली आहे. आता माझ्या तक्षूची भेट रात्री झाली होती. तर ते बघा साईडचं लोकेशन आहे डॉली चायवाल्याच्या, आजूबाजूला कोर्ट वगैरे आहे. आम्ही 10-15 मिनिटापासून त्याची वेट करत आहेत.
आला
प्लीज बघा, आम्ही इथे आल्यानंतर डॉली चायवाल्याच्या टपरी जवळ आलो होतो, तर आमची भेट झालेली आहे झुंड पिक्चरचे जे ऍक्टर आहेत त्यांच्यासोबत. तर हे बघा, कसं वाटलं मला कमेंट्स करून सांगा.
मला
Thank you, nice to meet you.
याच्यात तर मित्रांनो, काय नाव तुमचं? अंकुश सर ना? हा? गेडा अंकुश म्हणजे आज झुंड पिक्चर मध्ये यांनी पूर्ण ऍक्टर आहे का? ऍक्टर आहेत. आणि खरोखर आम्हाला ते भेटले तर फार मोठा आम्हाला आनंद झाला त्यांना भेटून. आणि असताना तर नागपूरचेच का? असताना ते नागपूरचेच आहे. आमची पावनभूमी आहे सगळ्यांसाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी. तर खरंच आम्ही ते आम्हाला नागराज मंजुळेची भेट करून देणार आहे, एवढं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलंय. चला भेटूया पुढे.
चला आता आपण इथून जाणार आहोत कामेटी बघण्यासाठी, नागपूरमध्येच आहे. चला निघूया आता.